नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. मी आता आहे नीराकाठी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा नीरा येथे विसावलेला आहे. अवघ्या काही क्षणांमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा लाखो वैष्णवांच्या मांदियाळीसह या ठिकाणी नीरा स्नानासाठी येणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना या नीरा नदीमध्ये नीरा नदीच्या पवित्र जलाने अभिषेक करणारे करण्यात येणार आहे, त्यांना स्नान घालण्यात येणार आहे. एकंदरीतच या ठिकाणी तुम्ही बघत असाल मोठ्या प्रमाणावरती भक्त भाविकांची गर्दी झालेली आहे आणि प्रशासनाच्या वतीने देखील मोठ्या प्रमाणावरती एन डी आर एफ पथक असेल किंवा लाईफ जॅकेटची सुविधा केलेली आहे की कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन कक्षातर्फे मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त देखील केला. तर काहीतरी अभूतपूर्व असा हा उत्साह, हा जल्लोष आणि हरिनामाचा सातत्याने होणारा गजर हा वैष्णवांचा मेळा आता या ठिकाणी दाखल होणार आहे. एक अभूतपूर्व विहंगम विलोभनीय दृश्य हे निरास्नानाचं असतं. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे आणि यानंतर आता हा सोहळा काही क्षणांनी ज्या ठिकाणी ज्यावेळी हे निरास्नान संपल त्यानंतर पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात दाखल होणार आहे.
माऊली श्री ज्ञानेश्वर माऊली माऊली.
वारीचे अपडेट CHAWADI NEWSच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.